ओबीसींच्या आरक्षणासाठी बाबासाहेबांना वंदन करून हे जे ओबीसी गीत आम्ही तुमच्या समोर आता सादर करतोय त्याच्याबद्दल शाहीर सचिन माळी तुम्हाला दोन ओळींमध्ये त्या ओबीसी गीताची निर्मिती कशी झाली ते सांगतो.
ओबीसी गीताची निर्मिती करण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागले नाहीत. त्याचं कारण असं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मांडणीतून सातत्याने एक गोष्ट सांगितली की मराठा समाजाला आरक्षण द्या, पण मराठा समाजाचं ताट वेगळं आणि ओबीसी समाजाचं ताट वेगळं, कुणाच्यात भांडण होता कामा नये. आणि आम्ही तर कबीर शाहीर कवी शाहीर मंडळी, आम्हाला एखादी ओळ जर अशी हुक लाईन मिळाली त्या हुक लाईनचं आम्ही गाणं करून टाकतो. आणि मग आम्ही बाळासाहेबांच्या ज्या एका ओळीचं गाणं करून टाकलं. मी असं म्हणायला मला हरकत वाटत नाही की या गाण्याचे गीतकारच बाळासाहेब आंबेडकर आहेत. बाळासाहेबांच्यातला कवी आम्ही हरला आणि तो शायरीमध्ये कसा ऐक आपण आपल्या गाण्यातून ऐकूया की ओबीसींचं ताट वेगळं, मराठा समाजाचं ताट वेगळं, तुमचा बंगला जरूर बांधा पण आमचा झोपड्यात काय घुसू नका बांधवांनो, आम्हाला जगू द्या. तर हे गाणं ऐकूया.
ज्याचं ताच ताट येगळं, खरंय का नाही? ज्याचं ताट ज्याचं त्याचं ताट येगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याचं त्याचं ताट येगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. ज्याचं त्याचं ताट येगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याचं त्याचं ताट येगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. सुतार सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला. सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला. हे गाणं आज पहिल्यांदाच सादर होत आहे उस्मानाबादमध्ये. हे नवीन गाणं आहे, हे प्रवासातच लिहिलेलं गाणं आहे आणि हे पहिल्यांदा बाळासाहेबांसमोर आम्ही हे सादर करतोय. बघा काय परिस्थिती आहे ओबीसींची. सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला.
दोरीवरती चालती पाऊल डोंबारी अजून खचलेला. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती आमच्या भटक्यांचा, इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. पोटासाठी खेळ अघोरी मदारी अजून बी खेळतो यार, मदारी अजून बी खेळतो या. पहाटच्या पारी आकार हेळव्याचा पीळ पोटाला पडतो यार, पीळ पोटाला पडतो या. कला दाऊनी भीक मागतो, कला दाऊनी भीक मागतो, त्याला अजून पिसू नका. आमचे मदारी लोक साप खेळवतायत अजून, डोंबारी अजून दोरीवर चालतायत. कला दाऊनी भीक मागतो त्याला अजून पिसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती. या बीड जिल्ह्यातला वंजारी हजारो ऊस तोड कामगार या बीड जिल्ह्यामध्ये आहे. ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती. दारात उभा डवरी गोसावी, झोळीला ठिकाण लावू किती. साऱ्यांचं दैन्य एक सारखं, सगळेच गरीब एकसारखे, असलं काय नसतंय. साऱ्यांचं दैन्य एक सारखं असला भरम पोसू नका. साऱ्यांचं दैन्य एक सारखं असला भरम पोसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. गरीब स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. मराठा आमचा बंधू थोरला. बघा इतिहास काय सांगतो,
काय सांगतो?
मराठा आमचा बंधू थोरला, इतिहासाची याद करार, इतिहासाची याद करा. छत्र छाया शाहू राजागत बहुजनांवरती दरार, बहुजनांवरती आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू. हे स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. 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 धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.